Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागील गळा बोटनेक आणि पुढील गळा हा डीप नेक, तर त्याच्यासाठी शोल्डर आपण का मायनस करतो आणि ते किती करायचं आहे तर हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर 29 इंच साईजचा हा ब्लाऊज आहे. तर मागील बोटनेक मी तयार करून घेतलेला आहे. तर पुढच्या साईडला आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे, तर बोटनेकसाठी पुढच्या साईडची कटिंग करत असताना तर इथं मी आधीच्या मागच्या साईडला जे माप टाकलेले आहेत तेच टाकून घेतलेले आहेत. तर 7.5 इंच शोल्डर आणि 7.5 इंच मुंडा आणि याची तयार उंची आहे 14 इंच. तर त्याच्यामध्ये आपण 1 इंच प्लस करत असतो, परंतु प्रिन्सेस कटसाठी आपल्याला परत 1 इंच एक्स्ट्रा वाढवावं लागतं. तर मी ते इथं खाली वाढवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर मायनस करून घ्यायचं आहे. तर 7.5 इंच शोल्डर आहे, तर त्याच्यामधून आपल्याला 1.5 इंच शोल्डर मायनस करून घ्यायचं आहे. तर शोल्डर मायनस किती साईजमध्ये आपल्याला किती करायचं आहे, तर याच्यामधून आपल्याला 1.5 इंच करायचं आहे.
तर हा 29 इंच साईजचा ब्लाऊज आहे.
तर 34 इंचपर्यंत तुम्ही 1.5 इंच शोल्डर मायनस करू शकता आणि 34च्या पुढे तुम्हाला 1 इंच मायनस करायचं आहे. तर मायनस केल्यामुळे पुढचा गळा हा लूज होत नाही. त्याच्यानंतर मी शोल्डर आणि मुंडा हे मागच्या साईडला जितकं मापं घेतलेले आहेत तेच माप मी इथं टाकून घेतली आणि 0.75 इंच मी मुंडा डाऊन करून घेत आहे. मुंडा आणि शोल्डर हे आपल्याला कंपल्सरी डाऊन करून घ्यायचे आहेत. तर शोल्डर मी अर्धा इंच डाऊन करून घेतलेलं आहे आणि मुंडा 0.75 इंच अशा पद्धतीने डाऊन करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 0.75 इंच इतका मी डाऊन केलेल्या मुंड्यापासून शेप देऊन घेत आहे आणि पुढच्या साईडला आपल्याला डाऊन केलेल्या मुंड्याच्या आतमध्ये 2 लाईन म्हणजे 0.25 इंच इतकं आत जायचं आहे आणि मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं मी छातीचा चौथा भाग आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेत आहे.
तर पुन्हा एकदा सविस्तर सांगते. तर आपण मागच्या साईडला बोटनेक असल्यामुळे 7.5 इंच शोल्डर आणि 7.5 इंच मुंडा घेतलेला आहे. तर त्याच्यामधून आपल्याला शोल्डर हे 1.5 इंच मी कमी करून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये 0.75 इंच मुंडा डाऊन केला आणि त्याच्यानंतर 0.75 इंच त्याच्यापासून अशा पद्धतीने पॉइंट देऊन घेतला आणि डाऊन केलेल्या मुंड्याच्या बाहेर 2 रेषा म्हणजे 0.25 इंच इतका अशा पद्धतीने आत जाऊन आणि 7.25 आहे छातीचा चौथा भाग, 29 इंच छाती आहे, तर तिथून अशा पद्धतीने मुंड्याचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर 2 रेषा इतकं खाली अशा पद्धतीने यायचं आहे. तर पुढच्या साईडचा मी मुंड्याचा शेप अशा पद्धतीने देऊन घेतलेला आहे. इथं अर्धा इंच डाऊन केलं आणि 0.75 इंच मुंडा डाऊन केला. हे आपल्याला कंपल्सरी डाऊन करायचं आहे, परंतु मागची साईड बोटनेक असली तर पुढची साईड डीप नेक असेल तेव्हा आपल्याला शोल्डर किती मायनस करायचा आहे, तर 1.5 इंच किंवा 1 इंच जर साईज मोठी असेल तर तुम्ही 1 इंच इतकं मायनस करायचं आहे. आणि त्याच्यानंतर 0.75 इंच हा जेव्हा आपण बोटनेकसाठी मुंडा मोजलेला असतो तेव्हा सुद्धा आपल्याला 0.75 इंच इतका आत यायचा आहे.
आपल्याला 0.75 इंच यायचा
आणि त्याच्यामधून इथं आपल्याला अशा पद्धतीने गोल आकार येण्यासाठी इथं 2 लाईन इतकं आपल्याला आत जायचं आहे. तर त्याच्यानंतर मी मुंड्याचा घेर आहे 14 इंच, तर आपल्याला इथून मोजून बघायचं आहे तर तो बरोबर आहे किंवा नाही. तर इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचा आहे, तर हा भाग आपल्याला पकडायचा नाही. तर तो इथं येत आहे 7 इंच.
7 इंच
तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर थोडासा मुंडा आपल्याला वरती घ्यायचा आहे. तर 0.25 इंच इतकं मी वरती घेत आहे आणि त्याच्यानंतर इथून मी अशा पद्धतीने 0.75 इंच इतके छातीचा चौथा भाग आणि इथं आपल्याला परत इथं खालीच यायचं आहे आणि त्याच्यानंतर परत आपल्याला इथून अशा पद्धतीने मोजून बघायचं आहे.
हा आहे अंतरावर
तर तो येत आहे 7.25 इंच. एक लाईन 2 लाईन इकडे तिकडे झाले तर काहीही हरकत नाही. तर फिटिंगच्या इथं आपण ते ॲडजस्ट करून तर आपल्याला प्रिन्सेस कटसाठी मी इथं 0.25 इंच इतकं आधीच मी सोडून दिलेलं आहे आयहुकच्या पट्टीसाठी.
त्याच्यावर शकतो.
आणि त्याच्यानंतर तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून केव्हाही वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला शिलाई मार्जिन लागतं, तर ते मी आधीच ॲड करून घेतलं. आणि त्याच्यानंतर प्रिन्सेस कटसाठी आपल्याला परत 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर 13, 14 आणि 15 इंच मी पुढच्या साईडची उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर आपण कमी केलेला आहे, तर इथं आपल्याला दोघंही पट्ट्या सेम येण्यासाठी काय करायचं आहे, तर बोटनेकचा आपण इथं जी पट्टी घेतलेली आहे तर ती मोजून बघायची आहे. तर इथं आपलं 0.25 इंच इतकं मार्जिन गेलेलं आहे, ही आहे 3 इंच आणि त्याच्यानंतर इथं आपलं शिलाई मार्जिन गेलेलं आहे, तर ते आपल्याला 3.25 इंच पकडायचं आहे. तर 3.25 इंच आपल्याला इथून मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा घ्यायचा आहे 6 इंच आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन जाणार आहे म्हणून मी 6.5 इंचावर एक खून करून घेत आहे. पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वी गळा किंवा गोल गळा आवडीनुसार देऊ शकता. त्याच्यानंतर इथं आपल्याला शिलाई मार्जिनचं अंतर सोडून आणि 3.25 इंचावर एक पॉइंट मोजून घ्यायचा आहे. तर तो पॉइंट आपल्याला इथं मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला इथं 3.25 मोजलं तर इथं आपल्याला 3.75 इंचावर मोजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला तर ह्या रेषेपासून आपण प्रिन्सेस कटसाठी हा पॉइंट घेतलेला आहे. तर ह्या रेषेपासून आपल्याला 4.5 पद्धतीने खून करून घ्यायची आहे.
अशा इंचावर
तर हा 4.5 इंचावर घेतलेला आहे. तर टक्स पॉइंट कुठे येणार आहे तर तो बरोबर सोडून तर 9.75 इंचावर येणार आहे.
शिलाई मार्जिन
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर हा पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला टक्स घ्यायचा आहे, 2 इंच किंवा 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. तर मी हा टक्स घेत आहे 2.5 इंचाचा. टक्स पासून आपल्याला हुबा 1.5 इंचाचा पॉइंट द्यायचा आहे आणि त्याच्यापासून इथं आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे.
पद्धतीने
त्याच्यानंतर हा पॉइंट आपल्याला इथं अशा पद्धतीने मिळवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मिळवून घेतलेला आहे. छातीचा आपला चौथा भाग आहे 7.25 इंच
बोटनेकच्या डिझाईनसाठी आपण मागच्या साईडला लूजिंग ॲड केलेली असते, परंतु पुढच्या साईडला आपल्याला कटिंग करत असताना लूजिंग ॲड करायची नाही, तर आपल्याला फक्त शिलाई मार्जिन आणि छातीचा चौथा भाग ॲड करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर कमर आहे 6.5 इंच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे.
कमर कशा
तर इथं आय हुकसाठी आपण जे अंतर सोडलेलं आहे ते अंतर सोडून आपल्याला हा भाग अशा पद्धतीने पकडून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे कमर मोजून घ्यायचा आहे. तर कमर आहे 6.5 इंच. तर 6.5 इंचावर मी अशा पद्धतीने खून करून घेतली आणि पुढे 1.5 इंच किंवा 2 इंच आपण जितकं शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आणि मी त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही इथून डायरेक्ट 6.5 इंच कमरेचा चौथा भाग आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपलं 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिन आणि हा टक्स जितक्या इंचाचा घेतलेला आहे तर तो आपल्याला इथं जितका घेतला तितकंच अंतर इथं मोजून घ्यायचं आहे आणि सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर हे आपलं मुंढा आलेला होता. इथं आपण हा 0.25 इंच डाऊन केलेला आहे आणि हा आपण इथून शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेला आहे. तर त्याच्या पुढे आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे.
तर आपण हे 2.5 इंच बरोबर अशा पद्धतीने पुढे वाढवून घेतलेलं आहे आणि शिलाई झाल्यानंतर हे बरोबर ॲडजस्ट होणार आहे. आणि इथून आपल्याला तिरकस अशा पद्धतीने दोघही बाजूंना हे पॉइंट मिळवून घ्यायचे आहेत. हे मिळवून झाल्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून बघायचं आणि त्याच्यानंतर इथं ते अंतर मोजून बघायचं आहे. हे अंतर मोजून घ्यायचं आहे. तर ते येत आहे 4.75 इंच. तेच अंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर हे अंतर आपल्याला आधी असं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजे मागची साईड आणि पुढची साईड ही कमी जास्त होणार नाही. आणि आपण हे अंतर का वाढवलेलं असतं तर आपण जेव्हा हा टक्स देत असतो तर हे खालचं अंतर तिरकस होत असतं, त्याच्यामुळे आपल्याला हा टक्स वाढवून घ्यायचा आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला प्रश्नसुद्धा पडला असेल की बोटनेकसाठी मागच्या साईडला 7.5 इंच शोल्डर घेतलं आणि पुढच्या साईडला 6 इंच घेतलं तर शोल्डर पट्टी ही कमी जास्त होणार का, होणार नाही का? तर नाही होणार, कारण आपण शोल्डर मायनस जरी केलं परंतु आपण जेव्हा शोल्डर पट्टी आपण जेव्हा कटिंग करत असतो तेव्हा आपण कटिंग करायच्या आधी मापं टाकायच्या वेळेला ही सारखंच अंतर मोजून घेतलेलं आहे. आणि 3.25 इंचाची मागची शोल्डर पट्टी आहे तर पुढचीसुद्धा आपण 3.25 इंचाची घेतलेली आहे आणि गळ्याची रुंदी ही कमी झालेली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला 29 इंच साईजमध्ये 1.5 इंच इतकं शोल्डर मायनस करून घ्यायचं आहे. तर ते साईजनुसार कमी जास्त होतं, जर साईज जास्त असेल तर 1 इंच कमी करायचं आहे. तर कमी केल्यामुळे ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसतो आणि सैल असा होत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने मी कटिंग करून घेत आहे आणि कटिंग झाल्यानंतर आपल्याला लगेच शिलाई करून शोल्डर पट्टीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, तर कुठेही कमी जास्त होणार नाही. तर अशाच पद्धतीने मी प्रिन्सेस कटचा पुढचा भाग हा कटिंग करून घेतलेला आहे आणि मागची साईड बोटनेक आहे. तर बोटनेकचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. आणि तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच अशा नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. तर मी ते पॅटर्न बरोबर ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेतलेले आहेत आणि समोरासमोर ठेवून ब्लाऊज पीस अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
त्याच पद्धतीने मी हा भागसुद्धा मी अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घेत आहे प्रिन्सेस कटचा आणि त्याच्यावरती मी ब्लाऊज पीस ठेवून घेत आहे. तर मला ह्या इथं गळ्याला पायपिंग करायची नाही, अस्तर पलटवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला गळ्याला अशा पद्धतीने आधी ॲडजस्ट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग अस्तर ब्लाऊज पीसच्या उलट्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने ब्लाऊज पीसवरती मी
अस्तर पलटवून घेतलेला आहे आणि गळ्याला मी शिलाई करून घेत आहे. जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर अस्तर हा बरोबर ब्लाऊज पीसच्या बाजूलाच ठेवायचा आहे. तर मला अस्तर पलटवायचं आहे, तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने करून घेत आहे. एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आणि बारीक कट आपल्याला मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण अस्तर पलटवतो तर तो छान पलटवला जातो. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी अस्तर पलटवून घेतला.
आणि मग अशा पद्धतीने आपल्याला त्याच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई झाल्यानंतर आपल्याला ह्या पॅटर्नच्या सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची आहे. जसं आपण प्रिन्सेस कटचे पुढच्या साईडचे चारही पॅटर्न अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्याही बाजूला मी ह्याच पद्धतीने अस्तर पलटवून गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे आणि सर्व बाजूंनी अशा पद्धतीने शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची आपल्याला कटिंग करून सर्व पॅटर्न तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, मी गळ्याला अशा पद्धतीने शिलाई करून घेतली आणि पॅटर्नच्या सर्व बाजूंनी सुद्धा शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर ते दोघंही पॅटर्न अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून आणि बरोबर एका बाजूचे एका बाजूला करून घ्यायचे आहेत. आणि हे अंतर मी अशा पद्धतीने मोजून बघितलं. त्याच्यानंतर साईडचा पार्ट आणि प्रिन्सेसचा पार्ट दोघंही अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून आणि शिलाई मार्जिन पकडत हळूवारपणे थोडं थोडं पकडत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर दोघंही पार्ट अजिबात ओढायचे नाही. थोडंफार पाव इंच एखादा भाग उरला किंवा कमी जास्त झाला तर त्याची कटिंग करून टाकायची आहे, परंतु शिलाई करत असताना पार्ट अजिबात ओढायचे नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. दुसराही पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा पफ तर बघू शकता मैत्रिणींनो, दोघंही बाजूंना छान असा पफ झालेला आहे आणि खालच्या बाजूला थोडा एक्स्ट्राचा भाग मी हा कटिंग करून घेत आहे.
तयार झालेला आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला आयपट्टी, हुकपट्टी ह्या जोडून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर कमरपट्टीसुद्धा आपल्याला दोघंही बाजूंना जोडून घ्यायच्या आहेत.
हुकाची पट्टी म्हटली तर ती डाव्या बाजूला ब्लाऊज पीसच्या वरच्या बाजूला येत असते आणि आयपट्टी म्हटली तर ती उजव्या बाजूला आपल्याला अस्तरवरती ठेवायची असते. तर अशा पद्धतीने मी ही हुकाची पट्टी जोडून घेतली आणि तिच्यावर दाब शिलाई देऊन आणि ती बरोबर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला शिलाई देऊन तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल तर तुम्ही ती सुद्धा करू शकता. आणि दुसऱ्याच बाजूला मी साध्या मशीनने आय तयार करून घेत आहे, म्हणजे छोटे छोटे बॉक्स हे तयार करून घ्यायचे आहेत.
तर ते बघू शकता मी
छोटे छोटे आय तयार करून घेतले आणि दोघंही पॅटर्न आपल्याला अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून आणि सारखे आहेत किंवा नाही ते चेक करून घ्यायचे आहेत. आणि एक्स्ट्राचा भाग थोडाफार असेल तर त्याची कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. पण त्याच्या आधी आपल्याला बोटनेकची मागची साईड आणि पुढची साईड अशा पद्धतीने ठेवून आणि दोघंही बाजू अशा पद्धतीने चेक करून घ्यायच्या आहेत. जर एखादी बाजू कमी जास्त असेल तर ती आपल्याला ह्याच वेळी कटिंग करून घ्यायची आहे. तर प्रिन्सेस कटचा पुढचा भाग हा अर्धा इंच आपल्याला कटिंग करावा लागणार आहे, म्हणजेच फिटिंग करत असताना दोघंही पार्ट हे अगदी सारखे येतात, कुठेही कमी जास्त होत नाही. तर अशा पद्धतीने मी दोघं पार्ट एकमेकांवरती ठेवून 3 लाईन इतकं अंतर कटिंग करून घेतलं.
आणि मग त्याच्यानंतर मी इथं
कमरपट्टी जोडून घेत आहे. तर कमरपट्टी अशा पद्धतीने शिलाई करून आणि अशा पद्धतीने शिलाई करून त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथं कच्ची शिलाई असते 5 नंबरची, ती करून घ्यायची आहे आणि नंतर तिथं आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी दोघंही बाजूच्या कमरपट्ट्या ह्या जोडून घेतलेल्या आहेत. तर माझी कमरपट्टी जोडायची पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मी पट्टीबरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला नंतर हातशिलाई करून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला मी कमरपट्टी जोडून घेतलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे पार्ट बरोबर मी अशा पद्धतीने चेक करून घेतले तर ते अगदी परफेक्ट आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता शोल्डर जोडून घ्यायचा आहे. तर शोल्डर इथंसुद्धा आपण आधी इथं हा 1 इंच अंतर वाढवलेला आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला इथं थोडा मुंडा हा अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे मी व्हिडिओमध्ये जेव्हा शिलाई केली किंवा ही डिझाईन बनवली तेव्हा मी हे आधीच बोललेली होती की 1 इंच अंतर वाढल्यामुळे इथं आपल्याला हा 3 लाईन इतकं अंतर म्हणजे अर्धा इंचाला थोडं कमी अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे की काखेत मागच्या साईडला चुन्या होणार नाही. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला तर इथं आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर शोल्डर जोडत मायनस केलं तेव्हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की शोल्डर पट्ट्या ह्या कमी जास्त झाल्या नाहीत का.
शोल्डर जोडून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने मी शोल्डर जोडून घेतलेलं आहे आणि दोघंही बाजूंना आपल्याला अशाच पद्धतीने शोल्डर जोडून आणि त्यांच्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता छान अशी शिलाई झालेली आहे आणि एक्स्ट्राच्या भागाची शोल्डरमध्ये जर थोडाफार एक्स्ट्रा भाग असेल तर तो सरळ रेषेत आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. परंतु बाही जोडायच्या आधी मी चेक करून घेत आहे तर बरोबर आहे किंवा नाही, तर ती बरोबर आलेली आहे. जर पाव इंच कमी जास्त झाली तर आपण फिटिंगचे जेव्हा माप टाकत असतो तर ती तिथं बरोबर ॲडजस्ट होत असते. तर अशा पद्धतीने मी बाही जोडून घेत आहे आणि याच पद्धतीने दोघंही किंवा मध्ये सेंटरपासून तुम्ही बाह्या जोडल्या तरीही चालेल. तर दोघंही बाह्या जोडून घ्यायच्या आहेत आणि त्यांच्यावरती डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. व्हिडिओ मोठा होत आहे त्याच्यासाठी मी ही शिलाई तुम्हाला दाखवत नाही.
तर व्हिडिओ मोठा होत
होत असल्यामुळे मी बाह्या शिलाई केल्या हे तुम्हाला दाखवलं नाही. तर अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंच्या बाह्या जोडून घेतल्या आणि अशा पद्धतीने त्या आपल्याला चेक करून घ्यायच्या आहेत. तर बोटनेकच्या ब्लाऊजला आपल्याला फिटिंगची मापं ही वेगळी टाकावी लागत असतात का, तर नाही, आपण नॉर्मल आपलं ब्लाऊज जसं असतं त्याच पद्धतीने इथं आपल्याला फिटिंगची मापं टाकून घ्यायची आहेत आणि तुमची जी मापं असतील ते तुम्ही टाकून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर आपण प्रत्येक वेळेला साध्या ब्लाऊजला जसं मापं घेत असतो, छातीचा चौथा भाग, बाही दंडघेर, कमरेचा चौथा भाग, त्याच पद्धतीने इथं मापं टाकून आणि फिटिंग करून घ्यायची आहे.
तर बघू शकता मैत्रिणी.
मैत्रिणींनो, मी फिटिंगची मापं टाकून अगदी सरळ रेषेत शिलाई करून घेतलेली आहे. तर काखेतील दोघंही भाग अगदी समोरासमोर आलेले आहेत, तर ते तुम्ही इथं बघूच शकता. तर अशा पद्धतीने दोघंही बाजूंची छान सरळ रेषेत शिलाई झालेली आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कटिंग आणि टीचिंग तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा.